नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास त्यातील पहिला धडा इतिहासाची साधने यामधील स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. हा स्वाध्याय इतिहास पुस्तकातील पान नंबर 4 वरती आहे. प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. इतिहासाच्या साधनांमधील टिंबटिंब साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. पर्याय लिखित, मौखिक, भौतिक, दृकश्राव्य. उत्तर पर्याय क्रमांक ड दृकश्राव्य. 2. पुण्यातील टिंबटिंब या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. पर्याय Aga Khan palace, Sabarmati Ashram, cellular jail, Lakshmi Vilas palace. उत्तर पर्याय क्रमांक अ आगा खान पॅलेस. 3. 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट होय. प्रश्न क्रमांक 2, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणून काम करत होती. उत्तर, वृत्तपत्र हे जनजागृतीचे प्रभावी साधन असून त्यातून समकालीन घटनांविषयी माहिती मिळते. ब्रिटिश काळात वृत्तपत्रांनी समाजासमोर सत्य घटना व वास्तविक चित्र मांडले. त्याचबरोबर समाजसुधारक, संघटना, राष्ट्रीय नेते यांनी स्वातंत्र्य चळवळीत वृत्तपत्रांद्वारे आपले विचार मांडून समाजाला व स्वातंत्र्य चळवळीला योग्य दिशा दाखवण्याचे काम केले. या वृत्तपत्रातून भारतीयांच्या मनात स्वत्वाची जाणीव निर्माण झाली व त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय सहभाग घेतला. तसेच वृत्तपत्रांच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारची भारताविषयीची धोरणे, त्यांचे भारतावरील परिणाम या विषयांचा अभ्यास करता येत होता. पुढील प्रश्न यातीलच दुसरा, चित्रफीत या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. उत्तर, आधुनिक काळात तंत्रज्ञानाच्या विकासामुळे छायाचित्रण, ध्वनिमुद्रण, चित्रपट व चित्रफिती यांसारख्या साधनांचाही विकास झाला. 20व्या शतकात चित्रपट तंत्रज्ञानात मोठी प्रगती झाली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चलेजाव आंदोलन यांसारख्या ऐतिहासिक प्रसंगाच्या ध्वनी चित्रफिती उपलब्ध आहेत. अशा चित्रफितींमुळे इतिहासातील घडलेली घटना आपल्याला जशीच्या तशी पाहायला मिळते. म्हणून चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासात महत्त्वाच्या मानल्या जातात. प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. त्यातील पहिली छायाचित्रे. उत्तर, आधुनिक भारताच्या इतिहासाच्या दृक स्वरूपाच्या साधनांमध्ये छायाचित्रांचा समावेश होतो. छायाचित्रण कलेचा शोध लागल्यानंतर विविध व्यक्ती, घटना, वस्तू व वास्तू यांच्या छायाचित्रांमधून व्यक्ती तसेच प्रसंग जसे होते किंवा घडले त्यांची दृश्य स्वरूपात माहिती मिळते. मध्ययुगीन काळातील चित्रात काढलेल्या व्यक्ती व घटनांच्या चित्रांपेक्षा छायाचित्रे ही अधिक विश्वसनीय मानली जातात.
तसेच व्यक्तीच्या छायाचित्रांवरून ती व्यक्ती व तिचा पेहराव याविषयी माहिती मिळते. प्रसंगाच्या छायाचित्रांमधून संबंधित प्रसंग नजरेसमोर उभा राहतो, तर वास्तू किंवा वस्तूच्या छायाचित्रांमधून त्यांचे स्वरूप लक्षात येते. 2. वस्तू संग्रहालये आणि इतिहास. इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये वस्तू संग्रहालय याचा समावेश होतो. कोणत्याही देशातील वस्तू संग्रहालयावरून आपणास इतिहास समजण्यास मदत होते. वस्तू संग्रहालयामधून इतिहासाच्या अभ्यासासाठी विविध वस्तू, चित्रे, छायाचित्रे यांसारख्या विविध गोष्टींचे जतन केलेले असते. यावरून इतिहास संशोधकाला इतिहासाचा अभ्यास करणे सोपे जाते. पुण्यातील आगाखान पॅलेस येथील गांधी स्मारक संग्रहालयात महात्मा गांधींच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहायला मिळतात. तसेच मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात 50,000 वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत. तिसरी टीप, श्राव्य साधने. श्राव्य साधनांचा वापर इतिहासाची साधने म्हणून करता येतो. आधुनिक काळात तंत्रज्ञानाच्या विकासामुळे ध्वनिमुद्रण तंत्राचा शोधही महत्त्वाचा आहे. इतिहासाची श्राव्य स्वरूपाच्या साधनांमध्ये ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स यांचा समावेश होतो. आधुनिक काळात नेत्यांनी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे, गीते ध्वनिमुद्रित असल्याने त्यांचा वापर इतिहासाची साधने म्हणून केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ रवींद्रनाथ टागोरांनी गायलेले जनगण मन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. भौतिक साधने: किल्ले, वास्तू व इमारती, पदके, शिलालेख, लेणी, स्तंभ किंवा पुतळे, नाणी, ताम्रपट यांसारखी भौतिक साधने आहेत. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 1 ते 4 सर्व उत्तरे आपण पाहिलेली आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.